मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही पोचलो आहे कल्लोळ येथे. आज अ, श्रावण सोमवार आहे आणि बघू शकता ह्या अ, खापऱ्याखाली साप आहे असं म्हणून सांगितलेलं आहे.
इकडचं पहिलं काढून घे, इकडं आत जाऊन येत इकडे खाली गेलं तर जाईना ते.
कोणत्या जातीचा साप आहे बघू.
काय?
आमचे सर्पमित्र नागेश मनगुते आहेत. बघू शकताय तुम्ही, हा साप अ, धामण जातीचा साप आहे आणि आमचे सर्पमित्र व्यवस्थितरित्या आता त्याला पकडलेले आहेत.
नाही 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 तसंच असून त्याला का?
बघू शकताय, खा घराच्या कौलावर आहे हा साप. बघू शकताय, आमचे सर्पमित्र आता त्याला व्यवस्थितरित्या पकडलेला आहेत. सावकाश रे, हात बघून. मित्रांनो, बघू शकताय हा साप अ, खापऱ्याच्या खाली होता आणि आमचे सर्पमित्र व्यवस्थितरित्या त्याला आता काढत आहेत. बघू शकताय तुम्ही,
ಯಾರ ತಿನಿಕಿ.
आज साव श्रावण सोमवार आहे. बघू शकताय, आणि धामण जातीचा साप आहे. मित्रांनो, हा साप अ, बिनविषारी साप आहे. बघू शकता व्यवस्थितरित्या आमचे सर्पमित्र आता त्याला हँडल करत आहेत. सा- हं?
ಆ.
आता व्यवस्थित रित्या त्याला आम्ही पोत्यामध्ये घालून
ಧಾಮಣಿ ಏನ ಏನಿದ? ಧಾಮಣಿ काय काय?
त्याला पर्यावरणामध्ये सोडू.
धामी नाही.
ह्याच प्रकारे आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा आणि बेल आयकॉन बटनला दाबायला विसरू नका. आता व्यवस्थितरित्या हा पॅक केलेला आहे साप, बघू शकताय तुम्ही. आणि हा साप सोडण्याकरता आम्ही पर्यावरणामध्ये आलेलो आहोत. बघू शकताय तुम्ही, आता त्याला आमचे सर्पमित्र रिलीज करत आहेत.